यशवंतनगर काँग्रेस मेळाव्यात निष्ठावंतांची खदखद, काही मंडळी निगेटिव्हिटी पसरवत असल्याचा आक्षेप, बंटी पाटील यांनी लक्ष घालण्याची गरज. आम्ही काँग्रेस पक्षासाठी लाट्या काट्या खाल्ल्या आहेत. कठीण काळात पक्ष टिकवला असून आता पक्षाला चांगले दिवस आले आहेत, तर आता वेगळीच परिस्थिती निर्माण झाली आहे. जो तो नेता बनतोय, काही मोजके लोक कुठेतरी ठरवतात आणि कुणाला तरी विरोध करतात, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, अशी खदखद काँग्रेसच्या ज्येष्ठ आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. यशवंतनगर तालुका चंदगड येथे कार्यकर्ता मेळावा झाला. यावेळी काँग्रेसचे युवा नेते विक्रम चव्हाण पाटील, ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, भैरू पाटील, बसवराज आजरी, अभिषेक शिंपी, संग्राम अडकुरकर, शंकर आंबेवाडकर यांच्यासह आजरा गडहिंग्लज येथील कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आम्ही व्ही के चव्हाण पाटील यांच्यापासून आमची तिसरी पिढी आता काँग्रेसचं काम करते, त्यामुळे काँग्रेसचा गडहिंग्लज उपविभाग हा गड राहिला आहे. असं असताना काही लोक जर चुकीचा संदेश देत असतील तर त्याची दखल घेऊन ते आपले नेते सतेज पाटील यांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे, अशी भावना काही निष्ठावंत कार्यकर्ते यांनी मांडली. तर चंदगड मतदारसंघ हा काँग्रेसला घेण्यासाठी आपण दबाव टाकणं गरजेचं असून त्यासाठी बंटी पाटील यांच्याकडे आग्रह धरणार असल्याचं विक्रम चव्हाण पाटील म्हणाले. या मेळाव्याचं प्रास्ताविक हनुमंत पाटील यांनी केलं, तर सूत्रसंचालन गुलाब पाटील यांनी केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी आपली खदखद बोलून दाखवली. तसेच या भावना सतेज पाटील यांच्यापर्यंत पोहोचून या मतदारसंघासाठी योग्य निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.